नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. 2019च्या vidhansabha निवडणूक निकालानंतर राज्यातील राजकीय उलथापालथ झाली. मुख्यमंत्री पदावरून शिवसेना भाजपात बिनसलं आणि उद्धव ठाकरेंनी थेट काँग्रेस राष्ट्रवादीसोबत हातमिळवणी केली. गेल्या 5 वर्षात राज्यातील अनेक राजकीय भूकंप घडले. त्यात आता पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रवक्ते आणि उपाध्यक्ष सिद्धार्थ मोकळे यांनी केलेल्या खळबळजनक दाव्यानंतर राज्यात चर्चेला उधाण आलं आहे. uddhav thackeray आणि devendra fadnavis यांची मातोश्रीवर गुप्त भेट झाली असून या भेटीनंतर ठाकरे दिल्लीला गेले असा दावाही त्यांनी केला. सिद्धार्थ मोकळे यांनी म्हणाले की वंचित बहुजन आघाडीला मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे 25 जुलैला रात्री 2 वाजता सातडी मोतीलाल मार्ग या ठिकाणी भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांना भेटले. त्यानंतर 5 ऑगस्ट रात्री 12 वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे मातोश्री बंगल्यावर गेले. स्वतः गाडी चालवत एकटे गेले. 2 तास ठाकरे आणि फडणवीस यांच्यात भेटीमध्ये काय घडलं आणि काय त्यांच्या गप्पा झाल्या हे देखील त्यांनी सांगावे असंही त्यांनी म्हणाले. त्याविषयी आम्हाला जी माहिती मिळाली आहे ती जनतेसमोर ठेवत आहोत. त्याच्या मागे कारण म्हणजे राज्यातील आरक्षणवादी असलेले मतदारांना भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष हे आरक्षणाविरोधी आहेत हे पक्क आहे. मात्र या आरक्षणवादी मतदारांनी शिवसेना उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना मतदान दिले आहे. महाराष्ट्रात गेल्या 5 वर्षात घडामोडी पाहता जर काही उलटसुलट राजकीय घडामोडी पुन्हा घडल्या तर महाराष्ट्रातील आरक्षणवादी मतदारसंघाची फसवणूक होऊ शकते. यासाठी ही माहिती जनतेसमोर ठेवतोय असेही वंचित बहुजन आघाडीने स्पष्ट केले. महाराष्ट्रातील राजकारणात कधी काय घडेल हे सांगता येत नाही. शिवसेना भाजप यांनी एकत्रितपणे 2019ची vidhansabha निवडणूक लढवली, मात्र मुख्यमंत्री पदावरून हे दोन्ही पक्ष वेगळे झाले. त्यातून महाविकास आघाडी राज्यात अस्तित्व झाले. त्यानंतर राज्यातील दोन प्रमुख प्रादेशिक पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात फूट पडली. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.